हॅलो एव्हरीवन, मी प्रिया गायकवाड तुमचं reliable परिवारातर्फे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण जी सिरीज चालू केलेली आहे की राज्यसेवा येणारी जी आहे 28 एप्रिल 2024ची, त्याच्यासाठी महत्त्वाचे टॉपिक्स विषयानुसार पाहतो आहोत आपण. आतापर्यंत आपण बघा इकॉनॉमिक्सपासून स्टार्ट केलेलं आहे. इकॉनॉमिक्सचे इम्पॉर्टंट टॉपिक्स कोणते वाचायचे, कोणते नाही वाचायचे, आयोगाने आतापर्यंत कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारलेले आहेत हे पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण भूगोलाचं पाहिलेलं आहे, सायन्स पाहिलेलं आहे, इतिहास च्या बाबतीत पण आपण पाहिलेले आहेत की कोणते टॉपिक्स वाचायचे, कशावरती फोकस करायचा, बुकलिस्ट काय असली पाहिजे. आणि आज आपण पाहणार आहोत पॉलिटी म्हणजेच राज्यशास्त्र या विषयाबद्दलची सविस्तर माहिती की प्रश्न कोणत्या टॉपिकवरती आलेले आहेत, नेमकं काय वाचलं पाहिजे, कशातून वाचलं पाहिजे आणि कोणत्या टॉपिकला किती प्रश्न आलेले आहेत. चला मग स्टार्ट करूया. ओके, बघा सगळ्यात आधी आता पॉलिटीबद्दल बोलायचं असेल तर आधी आपल्याला बुकलिस्ट माहिती पाहिजे. ठीक आहे, बुकलिस्ट आधी बघून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर मग क्वेश्चन्स कोणत्या टॉपिकवरती कसे आणि किती आलेले आहेत ते पाहून घेऊया. ओके, सिलेबस तुम्ही पाहिलेला असेल असं मी अज्युम करते बघा. तर बघा पॉलिटी या सब्जेक्टसाठी तुम्हाला सगळ्यात आधी याचे स्टेट बोर्ड नाही वाचले तरी चालतील, एवढं काही हे नाहीये की म्हणजे स्टेट बोर्ड वाचायलाच हवेत का असं काही नाहीये. तुम्ही PYQ thorough एक अनालिसिस करून घ्या प्रॉपर, आणि PYQचा अनालिसिस केल्याच्या नंतर सगळ्यात आधी मी सांगेल की PYQचा अनालिसिस करून घ्या. त्याच्याही आधी जर बघायला गेलं तर आपल्याला सिलेबस प्रॉपर माहिती पाहिजे पॉलिटीचा, आणि तोही मी म्हणेल की तुम्ही प्रीचा सिलेबस बघण्यापेक्षा आधी तुम्ही काय करा की मेन्सचा जो सिलेबस आहे पॉलिटीचा तो पूर्ण प्रॉपरली बघून घ्या, तो पाठ करा वाटल्यास, कारण तो जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये डिटेलमध्ये पॉइंट वाईज दिलेला आहे की कोणता पॉइंट का म्हणजे कोणत्या चॅप्टरच्या अंडर कोणता पॉइंट येणार आहे, तुम्हाला अभ्यासायचा कोणता पॉइंट आहे सिलेबसमधला. आणि मग क्वेश्चन तुम्ही जेव्हा PYQ analysis कराल तर त्या पॉइंटला धरूनच तुम्हाला काय केलेले आहेत, प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यामुळे पहिली गोष्ट करायची आहे की सिलेबस माहिती पाहिजे, पाठ पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे PYQ analysis करायचं आहे थोरो, आणि याच्यासाठी स्टेट बोर्ड एवढं काही मॅन्डेटरी नाहीये बघा, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. त्याच्यानंतर लक्ष्मीकांत सरांचं बुक अवेलेबल आहे पॉलिटीसाठी. आता कोणी कोणी कोळंबे सरांचं पण म्हणेल, कारण कोळंबे सरांचं पण जे अपडेटेड बुक आलेलं आहे त्याचा दर्जा राज्यसेवा लेवलचा आहे, चांगला आहे, पण तरीही लक्ष्मीकांतमधले अजूनही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याच्यामुळे लक्ष्मीकांत फोकस केला तर घेतला म्हणजे अभ्यासला तर जास्त बेटर राहील. ओके, पण मग आता लक्ष्मीकांतमधलं सगळंच करायचं आहे का, तर असं अजिबात नाहीये. पुस्तक कोणतंही असू द्या बघा, कोणत्याही विषयाचं असू द्या, ते बुक कसं असतं की सगळ्याच एक्झाम्स टार्गेट केलेल्या असतात. आपल्याला काय करायचं असतं त्याच्यामध्ये आपल्या सिलेबसला पाहून त्याच्यामध्ये पॉइंट्स कोणते कोणते आहेत ते नोट डाऊन करून आपल्याला त्याच्या अकॉर्डिंगली जायचं असतं. मग लक्ष्मीकांतचं जे बुक आहे त्याच्या पण बाबतीत मी तेच म्हणेल की सिलेबस तुम्ही आयोगाचा समोर ठेवा, सिलेबस प्रीचा नाही समोर ठेवायचा आहे, राज्यसेवेचा सिलेबस समोर ठेवायचा आहे. आणि सिलेबस समोर ठेवून मग लक्ष्मीकांतमधले कोणते कोणते पॉइंट्स आपल्या कामाचे आहेत, आपण वाचू शकतो, ते तुम्हाला टिक करायचे आहेत इंडेक्समध्ये. आणि त्याच्यानंतर मी जे पॉइंट्स आता सांगेल की एवढे हायलाइटेड पॉइंट्स आहेत, एवढ्यावरती क्वेश्चन्स विचारलेले आहेत आणि हे येऊ शकतात, तर तुम्हाला तेच वाचायचे आहेत फक्त. ओके, तर तुम्ही लक्ष्मीकांत सरांचं बुक पॉलिटीसाठी यूज करू शकता आणि पंचायत राज जे आहे त्याच्यासाठी किशोर लवटे सरांचं बुक तुम्ही रेफर करू शकता. ओके, आता नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे बघा की कोणते कोणते टॉपिक फोकस केलेले आहेत आयोगाने आणि कोणता टॉपिक किती क्वेश्चनसाठी विचारला गेलेला आहे आतापर्यंत. चला ते बघून घेऊया. बघा आता पहिला पॉइंट आहे बघा घटना निर्मितीचा प्रवास, 6 क्वेश्चन्स आलेले आहेत आतापर्यंत याच्यावरती. त्याच्यानंतर घटनेची वैशिष्ट्ये आहे, 9 क्वेश्चन्स आलेले आहेत आतापर्यंत. त्याच्यानंतर राज्य निर्मिती आहे, कलम 1 ते 4 फोकस केलेला आहे, याच्यामध्ये 6 प्रश्न आलेले आहेत 1 ते 4 या कलमांवरती. त्याच्यानंतर नागरिकत्व जे आहे, नागरिकत्वावरती 2 क्वेश्चन्स आलेले आहेत आतापर्यंत. आणि विशेष म्हणजे नागरिकत्व हा जो टॉपिक आहे तो मेन्सला फोकस केला जात नाही, फक्त प्रीलाच विचारला जातो आणि हार्डली एखादा क्वेश्चन विचारला जाईल नागरिकत्वावरती. आणि मी म्हणेल की तुम्ही हा टॉपिक स्किप जरी केला, कारण एखादा क्वेश्चन आतापर्यंत म्हणजे बघा 2012 ते 23 पर्यंतचा अनालिसिस आपण करतो आहोत आणि 2012 ते 23 मध्ये 2च क्वेश्चन जर विचारले असतील तर तो टॉपिक, आणि एवढा किचकट आहे तो टॉपिक अभ्यासायला की कलम त्याचे मग जे आहेत उपकलम वगैरे ते पाठ करता करता नाकी नऊ येऊन जातात. त्याच्यामुळे तो टॉपिक एखाद्या वेळेस तुम्ही स्किप जरी केला किंवा एकदम शेवटी जरी केला तरी चालतो, त्याला एवढा वेळ देण्याची अजिबात गरज नाहीये. त्याच्यानंतर बघा मूलभूत हक्क, हा इम्पॉर्टंट आहे, 12 ते 35 कलम आहे, त्याच्यामध्ये 10 क्वेश्चन्सला आतापर्यंत विचारलेला आहे, 10 क्वेश्चन्स याच्यावरती विचारलेले आहेत आतापर्यंत. त्याच्यानंतर आहे मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वावरती 5 क्वेश्चन्स विचारलेले आहेत. त्याच्यानंतर आहे मूलभूत कर्तव्य, कलम 51A येतं, त्याच्यामध्ये 5 क्वेश्चन्स त्याच्यावरती विचारलेले आहेत. त्याच्यानंतर बघा घटना दुरुस्ती आहे, इम्पॉर्टंट आहे, 9 क्वेश्चन्स विचारलेले आहेत आतापर्यंत. तर याच्यामध्ये मी म्हणेल की सगळेच टॉपिक तुम्हाला काय करायचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत आणि करायचेच आहेत. तर नागरिकत्वाच्या बाबतीत फक्त मी म्हणेल की तुम्ही हा लिटरली स्किप जरी केला तरी काय होतो, टॉपिक चालतो. हा जो टॉपिक आहे तो स्किप जरी केला तरी चालतो बघा. ओके, आणि बाकीचे काय करायचे टॉपिक आपल्याला सगळे कंपल्सरी अभ्यासायचेच आहेत. पुढे जाऊया. ओके, तर आता घटना निर्मिती आणि राज्यघटनामध्ये पुढचे काही पॉइंट्स आहेत बघा. परिशिष्ट आहे, 4 मार्काला 4 क्वेश्चनसाठी आलेले, म्हणजे 4 क्वेश्चन्स आतापर्यंत विचारलेले आहेत याच्यावरती. आणि घटनेचे जे भाग आहेत त्याच्यावरती पण एकच क्वेश्चन्स विचारलेला आहे, पण हा तुम्हाला स्किप नाही करायचा आहे. घटनेचे भाग आपल्याला माहितीच पाहिजे कंपल्सरी, तर ते तुम्हाला पाठ असले पाहिजेत. त्याच्यानंतर भाषाविषयक तरतुदी याच्यावरती 2 प्रश्न विचारलेले आहेत आतापर्यंत. आणि महत्वाचे खटले, तर महत्वाचे खटले हे जे आधी खटले झालेले आहेत त्याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो, किंवा जे करंटमध्ये सध्या आहेत बाबा खटले वगैरे तर त्याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो. तर 2 प्रश्न आतापर्यंत विचारलेले आहेत याच्यावरती. पुढे बघूया. आता संसद, आता संसदेच्या बाबतीत असं म्हणेल मी की आपण काय करतो जनरली बघा, जसा इंडेक्स दिलेला आहे आपला, जसं मी आतापर्यंत पॉइंट्स वाचत आले की घटना निर्मिती आहे, राज्यघटना आणि घटना निर्मिती, मग कलम 1 पासून आपण जे स्टार्ट करतो वाचायला आणि पाठ करायला, तर तिथपासून आपण काय करतो शेवटपर्यंत वाचत जातो. पण असं कोणत्याच सब्जेक्टच्या बाबतीत तुम्हाला करायचा नाहीये. हाय वेटेजचा जो सब्जेक्ट असेल, हाय वेटेजचा जो चॅप्टर असेल त्याच्यामधले जे हाय वेटेजवाले पॉइंट्स असतील ते तुम्हाला आधी अभ्यासायचे आहेत. आणि इथं असं नाहीये की पॉलिटीच्या बाबतीत किंवा कोणत्याच याच्या बाबतीत की एका पहिल्या चॅप्टरच्या वरतीच बेस्ट दुसरा चॅप्टर आहे, दुसऱ्या चॅप्टरच्या वरती बेस्ट तिसरा चॅप्टर आहे, म्हणजे असं नाही होणार की तुम्ही दुसरा नाही वाचला चॅप्टर तर तुम्हाला तिसरा कळणारच नाही, असं अजिबात होणार नाहीये. त्याच्यामुळे मी वारंवार हेच सांगेल की तुम्ही जास्त वेटेजवाले जे टॉपिक्स असतील ते सगळ्यात आधी वाचा, ते परफेक्ट करा आणि कमी वेटेजवाले टॉपिक नंतर हाताळा. कारण हा म्हणजे त्यांचा सिक्वेन्स कसाही असेल, मग आता संसद हा जो चॅप्टर आहे तो मधात कुठेतरी आहे, पण वेटेज सगळ्यात जास्त कशाला आहे, संसद या चॅप्टरला आहे. तर तुम्ही असं नाही केलं पाहिजे की सुरुवातीपासून कलम 1 पासून मी वाचतोय, घटना निर्मितीपासून वाचतोय आणि मग शेवटपर्यंत येऊन थांबतोय, असं अजिबात करायचं नाही. कारण मग मधले जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, आता संसद हाय वेटेजवाला टॉपिक आहे, मग त्याच्या बाबतीत कसं होऊन जातं, ते एक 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 चॅप्टर संपवेपर्यंत आपल्या त्या सब्जेक्टमधला इंटरेस्ट हळूहळू कमी व्हायला लागतो. मग संसद येईपर्यंत आपलं काय होतं की अरे यार म्हणजे इच्छा नाही राहते आता पॉलिटी वाचायची, असं होऊन जातं आपलं. आणि मग जेवढा इम्पॉर्टंट तो चॅप्टर आहे तेवढा त्याला आपण इम्पॉर्टन्स देऊ शकत नाहीये, म्हणजे वाचताना किंवा कन्सेप्च्युअली तेवढा आपण इम्पॉर्टन्स देऊ शकत नाहीये, तेवढं कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत. त्याच्यामुळे हा चॅप्टर आधी अभ्यासा आणि त्याच्यानंतर मग घटना निर्मितीपासून स्टार्ट करा, ते पण चालू शकतं. तर वाचताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे.
ओके, त्याच्यानंतर बघा आता याच्यामध्ये काय काय पॉइंट्स आहेत. लोकसभा आणि राज्यसभा सगळ्यात पहिले 10 क्वेश्चन्स याच्यावरती आलेले आहेत. त्याच्यानंतर लोकशाही तत्वे किंवा वैशिष्ट्ये 2 प्रश्न आलेले आहेत याच्यावरती. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती, आता राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीमध्ये पण 8 प्रश्न आलेले आहेत. ओके, पण सगळ्यात जास्त हायलाइट होणारा टॉपिक कोणता आहे याच्यातला? राष्ट्रपती हा सगळ्यात जास्त विचारला जाणारा टॉपिक आहे. उपराष्ट्रपतीवरती जास्त प्रश्न विचारले जात नाहीत. राष्ट्रपती हा कसा आहे, जास्त विचारला जाणारा पॉइंट आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे हा पण अभ्यासाना तुम्हाला काय करायचं आहे, राष्ट्रपती या पर्टिक्युलर पॉइंटला किंवा टॉपिकला म्हणेल मी तुम्हाला जास्त फोकस करायचा आहे आणि एवढं डिटेलमध्ये वाचायचं आहे ना, कारण लिटरली पॉलिटीचे जे क्वेश्चन्स असतात वाचताना आपल्याला असं वाटतं की सगळं वाचतोय आपण, येतंय आपल्याला, पण एखादा शब्द फिरवला जातो आपला आणि उत्तर आपल्याला वाटतं की अरे 100% बरोबर आहे, पण असं नसतं. उत्तर ते कसं चुकलं आणि कुठे चुकलं हे आपल्याला कळायला कधी कधी कळतं आपल्याला, जेव्हा आन्सर की येते त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे असं उत्तर होतं का. त्याच्यामुळे लिटरली तुम्हाला एवढ्या डेप्थमध्ये वाचायचे पॉलिटी आणि एवढ्या वारंवार रिव्हिजन करायचं आहे की एखादा पॉइंट असा असेल ना फिक्स, म्हणजे की असं आहे तर असंच आहे असं तुम्हाला माहिती पाहिजे. एखादा शब्द जरी फिरवला इकडून तिकडे तरी तुम्ही कन्फ्यूज नाही झाले पाहिजेत, अर्थ तुमचा बदलला नाही पाहिजे आणि तिथे तुमचा तो क्वेश्चन चुकला नाही पाहिजे. याच्यासाठी हे राष्ट्रपतीसारखे वगैरे टॉपिक आहेत ना, एवढे डिटेलमध्ये वाचायचे आणि मग ते कधी त्यांची किती कार्यकाळ आहे, मग ते काय म्हणते त्याला, संसदेचे सदस्य आहेत का किंवा नसतात का, किंवा कोण होऊ शकतं, वयाची अट काय आहे, एकदम तुम्हाला डिटेलमध्ये वाचायचं आहे, कारण हे पॉइंट्स ना खूप कन्फ्यूज करणारे आहेत. राष्ट्रपतीच्या बाबतीत तेच म्हणेल की मार्क देणारा टॉपिक आहे, वारंवार तुम्हाला अभ्यासायचा आहे, तो रिव्हिजन जास्त करायचा आहे. त्याच्यानंतर बघा पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, याच्या पण बाबतीत मी तेच म्हणेल, 5 क्वेश्चन्स आलेले आहेत, इम्पॉर्टंट आहे आणि याच्यावरती पण मॅक्सिमम रिव्हिजन तुमचं झालंच पाहिजे. ओके, त्याच्यानंतर संसदीय कामकाज पद्धती आहे बघा, याच्यावरती 12 क्वेश्चन्स आलेले आहेत. त्याच्यानंतर आणीबाणी, आणीबाणी पण आहे इम्पॉर्टंट, 3 क्वेश्चन्स आतापर्यंत विचारलेले आहेत, पण सोडायचं नाही आपल्याला. त्याच्यानंतर घटनात्मक संस्था, बिगर घटनात्मक संस्था, 7 क्वेश्चन्स विचारलेले आहेत याच्यावरती. आता मी हे डिटेलमध्ये नाही सांगत बसणार आहे तुम्हाला, कारण तुम्हाला कसं शॉर्टमध्ये मला कॉन्टेंट द्यायचा आहे अप्रोप्रिएट, आणि मग मी इथे एक्सप्लेन केले की घटनात्मक संस्था कोणत्या, बिगर घटनात्मक संस्था काय असतात, तर आपल्याला तेवढ्या आतमध्ये नाही जायचंय. मी तुम्हाला फक्त इथे काय सांगते की हा टॉपिक आहे आणि त्याच्यावरती एवढे क्वेश्चन्स विचारलेले आहेत आणि तुम्हाला इथे तो अभ्यासायचा आहे, सोडायचा नाहीये. ओके, तर बघा आता याच्यामध्ये मी पूर्ण चॅप्टर इम्पॉर्टंट म्हणेल, याच्यामधलं काहीच सोडायचं नाही आपल्याला. संसद हा अख्खाच्या अख्खा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे, आपल्याला फोकस करायचाच आहे. ओके, त्याच्यानंतर संसदेमध्येच पुढे बघा लोकपाल आहे, लोकायुक्त आहे, हे पण इम्पॉर्टंट आहे. आता ते आता रिसेंटच्या वेळेमध्ये कसं करंटमध्ये वगैरे होतं म्हणून त्याच्यावरती क्वेश्चन्स कसे विचारण्यात आलेले आहेत, पण तरी आपण सोडू नाही शकत. पुरस्कार आहेत, पुरस्कारावरती 3 प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर राष्ट्रीय आयोग कोणते आहेत त्याच्यावरती 7 प्रश्न विचारलेले आहेत, बघा इम्पॉर्टंट आहेत हे. त्याच्यानंतर राजकीय पक्ष, आता ते करंटमध्ये घडामोडी असतात ज्याच्यावरती त्याच्यावरती नक्की प्रश्न विचारला जातो. हा मेन्सचा टॉपिक आहे राजकीय पक्ष वगैरे, पण मेन्सचे जे टॉपिक्स असतात ते प्रीमध्ये रिफ्लेक्ट होतच असतात, त्याच्यामुळे मेन्सचा हे टॉपिक म्हणून आपण सोडू शकत नाही. ॲटलिस्ट त्याचा करंट तरी आपल्याला माहिती पाहिजे प्रॉपर. तर निवडणूक आयोग बघा, निवडणूक आयोगवरती एक प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर निवडणुका हे हा जो टॉपिक आहे ना, निवडणुका, राजकीय पक्ष, मेन्सचे टॉपिक आहेत हे, त्याच्यामुळे एकच प्रश्न विचारलेला आहे, पण आपण ॲटलिस्ट रिव्हिजन त्याचं एकदा एखाद्या वेळेस कमी करा, पण ते टॉपिक आपल्याला माहितीच पाहिजेत. त्याच्यानंतर केंद्र राज्य संबंध इम्पॉर्टंट आहे, 2 प्रश्न विचारलेले आहेत तरी सोडायचं नाही आपल्याला. राज्य व केंद्रशासित प्रदेश 2 प्रश्न विचारलेले त्याच्यावरती. नागरी सेवा आणि UPSC याच्यावरती 4 प्रश्न विचारलेले आहेत बघा. आता पॉलिटीच्या बाबतीत मी सांगेल की आता जे आपण पाहिलं राजकीय पक्ष आहेत, निवडणुका वगैरे आहेत, पॉलिटी पण सब्जेक्ट कसा आहे, इकॉनॉमिक्स सारखा आहे, म्हणजे स्टॅटिक पण कॉन्टेंट्स आहेत आणि म्हणजे तुमचे डायनॅमिक पण कॉन्टेंट्स आहेत. म्हणजे सब्जेक्ट कसा आहे, डायनॅमिक सब्जेक्ट म्हणू शकते मी याला, कारण करंट मॅक्सिमम करंटवरती नाही विचारलं जात, पण करंटचा प्रभाव या पर्टिक्युलर विषयावरती आहे. कसा आहे मी म्हणेल की तुमचे राजकीय पक्ष वगैरे आहेत किंवा खटले आहेत, निवडणुका आहेत किंवा एखादं बिल पास होतंय, त्या बिल पास झालेलं त्याच्यावरती प्रश्न विचारला जातो, किंवा कोणाची नियुक्ती कोणत्या आयोगावरती झालेली आहे, कोणाची नियुक्ती म्हणजे कोणी सध्या मागच्या वेळेस होतं, किंवा न्यायालयाच्या बाबतीत न्यायाधीश कोण आहेत वगैरे सध्याचे, हे जे चर्चेतले विषय असतात ना ते नक्की हमखास याच्यामध्ये विचारलेच जातात पॉलिटीमध्ये. त्याच्यामुळे हा सब्जेक्ट कंप्लीट असा प्रभाव चालू घडामोडीचा जरी नसला, नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला, डायनॅमिकच सब्जेक्ट आहे, चालू घडामोडीचा प्रभाव आहेच या पर्टिक्युलर विषयावरती, जसा इकॉनॉमिक्सवरती आहे. त्याच्यामुळे हा सब्जेक्ट कसा आहे, हा पण डायनॅमिक आहे, त्याच्यामुळे चालू घडामोडीचं जे जे आहे पार्ट त्याचा याच्यामध्ये म्हणजे होणारच आहे इन्क्लुजन. आणि आपल्याला काय करायचं आहे, पॉलिटी स्टॅटिक तर आपल्याला माहितीच पाहिजे, पण त्याचबरोबर आपल्याला चालू घडामोडी चर्चेतले विषय पॉलिटीच्या संदर्भात कोणते आहेत ते पण आपल्याला पर्टिक्युलरली माहिती पाहिजेत. आणि त्याच्यावरती मग प्रश्न कसा विचारला जाईल की हा पॉलिटीचा स्टॅटिक पार्ट आहे आणि मग करंटमध्ये हा विषय चालू आहे. सपोज आता काय आहे की UPSCचे जे अध्यक्ष आहेत आता ते चेंज झालेले असतील, नवीन आलेले असतील. आता जे नवीन आलेले आहेत त्यांचं नाव, त्यांची पूर्ण इन्फॉर्मेशन तर आपल्याकडे माहितीच असावी, पण त्याचबरोबर स्टॅटिकमध्ये जाऊन UPSC आयोग कसा काम करतो, त्याची कार्य काय आहेत हे पण आपल्याला माहिती पाहिजे. म्हणजे ॲट the same time तुम्ही डायनॅमिकवाला पार्ट म्हणजे करंटवाला पार्ट पण तुम्ही करताय आणि त्याचबरोबर तुमचं जे त्याचं रिलेव्हन्स आहे याच्यामध्ये काय म्हणतात त्याला स्टॅटिकमध्ये, ते पण तुम्ही प्रॉपरली केलं पाहिजे. न्यायाधीशांच्या बाबतीत पण तेच आहे. न्यायाधीश सध्याचे जे कोणी असतील त्यांच्याबद्दल पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे करंटच्या बाबतीत, पण त्याचबरोबर न्यायाधीश त्यांची नियुक्ती कशी होते, वयाची अट आहे का, कधी रिटायर होतात ते, त्यांची नियुक्ती कोण करतं, मग ह्या गोष्टी ज्या स्टॅटिक पार्टमधल्या आहेत त्या पण तुम्हाला माहिती असणं मस्ट आहे, एक्सपेक्टेड आहे. त्याच्यामुळे डायनॅमिक सब्जेक्ट आहे बघा, तुम्ही फक्त स्टॅटिक करत जाताल, लक्ष्मीकांत वाचत जाताल, 5 वर्षापूर्वी UPSCचे अध्यक्ष कोण होते ते तुम्ही पाठ कराल आणि करंटचं माहिती नसेल तर तुम्हाला तिथे प्रश्न टॅकल करणं पॉसिबल होणार नाहीये. तर पॉलिटीचा करंट आणि पॉलिटीचा स्टॅटिक तुम्हाला दोन्ही गोष्टी माहिती पाहिजेत. ओके, आता बघा पुढे राज्य विधानमंडळ. आता राज्य विधानमंडळामध्ये पहिला टॉपिक आहे राज्यपाल. 7 प्रश्न विचारलेले आहेत आतापर्यंत त्याच्यावरती. त्याच्यानंतर विधान भवन, विधान परिषद याच्यावरती 5 प्रश्न विचारलेले आहेत. मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ याच्यावरती 2 प्रश्न विचारलेले आहेत बघा आतापर्यंत. त्याच्यानंतर लवाद जे आहेत, लवाद आणि प्रशासकीय सेवा एक एकच प्रश्न विचारलेला आहे आतापर्यंत. ओके, त्याच्यानंतर न्यायालय जे आहेत, न्यायालयावरती 5 प्रश्न विचारले आहेत बघा टोटल आतापर्यंत. त्याचे काही सब पॉइंट्स वगैरे नाहीये, छोटा टॉपिक आहे, इझिली आपल्याला करता येतो. आणि न्यायालयामध्ये त्याच्यानंतर पंचायत राज आहे बघा. पंचायत राजमध्ये काही टॉपिक्स आहेत आता, जसे की 73वी घटना आणि 74वी घटना दुरुस्ती, याच्यावरती 3 प्रश्न आलेले आहेत आतापर्यंत. आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद व समित्या याच्यावरती 4च प्रश्न आलेले आहेत. प्रशासकीय पदाधिकारी जे आहे त्याच्यावरती 1 प्रश्न आलेला आहे. पंचायत राज समित्या किंवा आयोग, पंचायत राज आयोगचे आयोग जे आहे त्याच्यावरती 5 प्रश्न आले आहेत बघा आतापर्यंत. आणि महत्वाच्या काही योजना असतील बाबा याच्याशी रिलेटेड, पंचायत राजशी रिलेटेड, तर त्याच्यावरती एकच प्रश्न विचारलेला आहे आतापर्यंत. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला हाताळायचं काय आहे बघा, तुम्हाला 73वी घटना आणि 74वी घटना कंपल्सरी माहिती पाहिजे. जे जे इम्पॉर्टंट आहे तेवढंच करायचं आहे आपल्याला आणि एवढेच पॉईंट्स इम्पॉर्टंट आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अति जास्त डिटेलमध्ये पंचायत राजच्या बाबतीत जायचं नाहीये, कारण किशोर लवटे सरांचं जे बुक आहे ते कॉमन कंबाईनसाठी आणि याच्यासाठी बनवलं गेलेलं आहे, राज्यसेवेसाठी, राज्यसेवेच्या मेन्ससाठी पण आणि तुमच्या कंबाईनसाठी पण बनवलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यातले सगळे चॅप्टर्स खूप सारे आहेत ते नाही करायचेत आपल्याला. आपल्याला PYQ analysis आधी करायचं आहे, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत तर ते अनालिसिस आपण इथे केलेलं आहे, या टॉपिकवरती प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्यामुळे एवढेच टॉपिक तुम्हाला पंचायत राजमधले करायचे नाहीत. एवढं ते बुक आहे, मोठंवालं बुक आहे ते, तेवढं सगळं संपवत आपल्याला बसायचं नाहीये. ओके, तर हे झालं अनालिसिस तुमचं पॉलिटीच्या बाबतीत. तर जसं कंबाईनचे टॉपिक मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते की कंबाईनला वेगळे टॉपिक फोकस करत असतो आपण आणि राज्यसेवेला वेगळे टॉपिक फोकस करत असतो. तर त्याच्यामुळे हे तुम्हाला इथे पॉईंट्स मी मुद्दा म्हणून आणले होते की तुम्हाला एवढेच पॉईंट्स राज्यसेवेसाठी करायचे आहेत. आपण अख्खं पुस्तक करत बसतो तर तशा भानगडीत पडू नका पुस्तक करायच्या. तर जेवढे पॉईंट्स मी सांगितले, ज्याला वेटेज जास्त आहे तेच फक्त हायलाईट करा. आणि हे जे पॉईंट्स आहेत तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळे जे चार्ट्स होते ते तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचं आहे किंवा तुम्हाला लिहून घ्यायचं असेल लिहून घ्या. आणि जेव्हा तुम्ही पॉलिटीचा हा सब्जेक्ट अभ्यासाला घेणार आहेत त्यावेळेस सुरुवातीला तुम्हाला PYQ बघायचे आहेत, सगळे एकदा ओव्हरलुक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहिती असेल नसेल, म्हणजे पॉलिटी आधी वाचला असेल किंवा नसेल तरीही सगळ्यात आधी आपल्याला आपण काय म्हणतो प्रोसेस कशी आहे अभ्यासाची आपली, की आधी आपण PYQs करतो आणि त्याच्यानंतर मग आपण काय करतो, जो चॅप्टर आहे त्या चॅप्टरचे PYQ झाल्याच्या नंतर आपण तो चॅप्टर पाहतो आणि मग त्याचे प्रश्न सोडवतो. मग ते सरावाचे प्रश्न असतील किंवा परत PYQ मग तुम्हाला सोडवायचेच आहेत कंपल्सरी. ओके. आणि मग तो चॅप्टर वाचताना तुम्हाला हे माहिती पाहिजे, हे जे मी चार्ट्समध्ये दाखवलेले आहेत पॉईंट्स, की या पॉईंटवरती एवढे प्रश्न विचारलेले, या चॅप्टरवरती एवढे प्रश्न विचारलेले, हे तुम्हाला समोरच पाहिजे ते. म्हणून मी म्हणलं की जिथे तुम्ही अभ्यास करताय तिथे हे चार्ट्स तुम्ही चिकटवलेले असले पाहिजेत जेव्हा जेव्हा तुम्ही तो सब्जेक्ट अभ्यास करताय. अननेसेसरी फापट पसारा काहीच वाचत बसायचं नाहीये. स्मार्ट वर्क करायचं आहे, ठीक आहे. कष्ट आहेत आपल्याला, कष्ट करायचेच आहेत, त्याच्याशिवाय आपल्याला पोस्ट मिळणार नाहीये. पण उगाच कष्ट करायचेत म्हणून काही म्हणजे डॉंकी वर्क नाही करायचं आपल्याला. त्याच्यामुळे प्रॉपर स्मार्ट वर्कने जायचं आहे. एवढेच पॉईंट करायचे, तेवढ्यावरतीच प्रश्न विचारले जातील आणि तेवढ्यावरूनच तुमची प्री निघणार आहे, गॅरंटी देते मी. ठीक आहे, चला जास्त वेळ घेत नाही मी तुमचा. पॉलिटीचा आपला अनालिसिस संपलेला आहे आज. उद्या एका नवीन टॉपिकसोबत आपण परत भेटणार आहोत. तर तोपर्यंत thank you so much व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जे कोणी नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स येत राहतील. आणि लाईक करा सेशनला आवडलं असल्यास. आणि याच्या आधीचे जे सेशन्स आहेत, जे की इकॉनॉमिक्स सांगितलं मी तुम्हाला, भूगोलाचं आहे, हिस्ट्रीचं आहे, सायन्सचं आहे, जे आपण घेतलेलं आहे, ते सेशन्स पण महत्त्वाचे आहेत, ते पाहून घ्या. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही अभ्यास करताय, ते मी जसं सांगितलं स्क्रीनशॉटचे चार्ट, जे स्क्रीनशॉट काढा चार्टचे आणि ते अभ्यास करताना तुम्ही समोर ठेवा आणि मगच अभ्यासाला सुरुवात करा. तर अभ्यासासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. Keep studying, stay focused, keep studying. Thank you so much. Have a great day.